श्रीरामनवमी निमित्त शिर्डी ग्रामस्थ व श्री साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळत असून त्यात काल अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेला लावण्यांचा कार्यक्रम असल्यानं शिर्डी व परिसरातील नागरिकांनी तसेच दर्दी प्रेक्षकांनी आवर्जून हजेरी लावल्यानं हजारोंच्या संख्येनं आलेल्या प्रेक्षकांच्या गर्दीने साईबाबा क्रीडा मैदान अक्षरशः फुलून गेल्याचं दृश्य होतं. त्यात शिर्डीच्या सांस्कृतिक कार्यक्रमांना कधीही गालबोट लागत नसल्याने तसेच आयोजकांच्या वतीने सुरक्षिततेची पुरेपूर काळजी घेतली जात असल्याचं पुरुषांच्या बरोबरीने मोठ्या संख्येनं आलेल्या महिलांनी सुद्धा लावणीचा आनंद घेतलाय. श्रीरामनवमी यात्रानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्यानं बहारदार कार्यक्रमांचा आनंद घेणाऱ्या दर्दी प्रेक्षकांनी गर्दी केली होती. तर या दर्दी प्रेक्षकांमध्ये तरुणाई, मध्यमवयीन पुरुष मंडळींसह लहान मुले आणि चक्क ऐंशीच्या घरातील वृद्धांनी देखील हजेरी लावत शाहीर शैलेश लोखंडे प्रस्तुत बारा गावच्या अप्सरा ह्या बहारदार लावणी कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. यावेळी लावणी सादर करणाऱ्या तनुश्री पुणेकर, सायली केळकर, माया पुणेकर, शिवानी मुंबईकर, ज्योत्स्ना सपकाळ, पूजा देवरुखकर यांसह लावणी नृत्यांगणांनी आपली अप्रतिम नृत्यकला सादर करत उपस्थितांच्या मनावर तब्बल चार ते पाच तास अधिराज्य गाजवलं. तर लावणी नृत्य सादर करणाऱ्या नृत्यांगणांचे उपस्थितांनी तोंड भरून कौतुक करत सुंदर नृत्य सादर केलं. मात्र नृत्य सादर करण्याआधी त्यासाठी घेतलेली मेहनत खरोखर खूप जास्त असून दहा ते वीस मिनिटे नृत्य करत हजारो प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याची कला त्यांच्या अंगी असल्यानं लावणी सोहळा अतिशय सुंदर पार पडला. त्यात चेहऱ्यावरील हावभाव आणि अदाकारी उपस्थितांना घायाळ करत टाळ्या आणि शिट्ट्या मारण्यास भाग पाडत होती. यावेळी मात्र टारगट तरुण देखील अशा कार्यक्रमांना येत असल्याचं शिर्डी पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी आपला ताफा तैनात करत चोख बंदोबस्त ठेवल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. दरम्यान श्री रामनवमी यात्रा कमिटी, शिर्डी ग्रामस्थ व श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं या सर्व नृत्यांगणांचा साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला व त्यांचे आभार मानण्यात आले.
इतका भरघोस प्रतिसाद या ठिकाणी लावणी महोत्सव दिला त्याबद्दल या सर्व कलाकारांच्या वतीनं मी आपल्या सर्व शिर्डी ग्रामस्थांचे, माता भगिनी बंधूंचे या ठिकाणी अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो आणि एक जोरदार टाळ्या आपण या लावणी महोत्सवाच्या सर्व कलाकारांसाठी देऊयात. या ठिकाणी विनंती करतो अभय भैया शेळके पाटील यांना की आपण या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. शिर्डी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सन्माननीय दिघे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मंचावर यायचं आहे. या ठिकाणी आपण कलाकारांचा या सत्कार.
फोटो घ्या तुम्ही, मी पहिले घेतले.
तुम्ही इथंच थांबा मॅडम. मुख्य नायिकांचा जरा जोरदार टाळ्या वाजवून ज्योत्स्ना सपकाळ यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतोय. अजून त्याचप्रमाणे अजून या ठिकाणी सादर करताय पुन्हा एकदा सायली केळकर यांचा आणि यांचा सत्कार या ठिकाणी आवर्जून करण्यात येतोय. या तनुश्री पुणेकर, आपणासही विनंती, आपण जर या ठिकाणी आणि गेल्या चार दिवसातच ही सगळं या मुंबईकरांना विनंती, आपण जरा स्टेजवरून आपला मान सन्मान घ्यायचा आहे. जोरदार जोरदार जोरदार. आणि साईबाबांच्या भक्तीनं प्रेरित झालेली ही सगळे कलाकार आहेत बरं का, त्यामुळे खरोखर त्यांनी एका शब्दावरती लगेच या तयार झाल्या. अर्जुन यानंतर शिवानी मुंबईकर त्यांना साथ देत आहेत. पुन्हा एकदा सुप्रभात लावणी होती अर्थात आणि शिवानी मुंबईकर यांच्यासाठी. एकदा साईबाबांचा आश्रय जगात झाला तर जगात काहीच कमी नाहीये असं म्हटलं जातं आणि बाबांचा आशीर्वाद,
आता सगळे समोर इकडे समोर बघा सर. दीपक तुम्ही इकडून या. ओके, ग्रुप फोटो घेऊ फक्त लगेच कंटिन्यू.
कारण शिर्डीमध्ये बाह्यांचा हात हात त्याच्या डोक्यावर आहे, त्याचं कल्याण.
ए लाखात नंबर एकचा आमच्या गावचा होय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आमच्या गावचा होय बैल जोडा. म्हणून पाटलांचा, अहो पाटलांचा, ये पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात गेला हाय राडा. ये पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात गेला हाय राडा. लाखात नंबर एकचा आमच्या गावचा होय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आमच्या गावचा होय बैल जोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, ये पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात गेला राडा. ये पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात गेला राडा. हुतुडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पारखिला हिरा मिल्खा शेट नजरेनं.
उंचवडे पाटलांची नजर होती तीक्ष्ण, बारखीला हिरा मिल्खा शेठ नजरेन, जावा पळाला मिल्खा विसरून देहभान, नंबर एकची बारी आणली त्यानं घडवून. दम असेल तर रेकॉर्ड तोडा, दम असेल तर रेकॉर्ड तोडा, आव तोडून दाखवा की. म्हणून पाटलांचा आमच्या साहेबांचा, ये साहेबांचा बैलगाडा गाडा त्यानं घाटात गेला येराडा. ये साहेबांचा बैलगाडा गाडा त्यानं घाटात गेला येराडा.
क्या बात सचिन दादा.
म्हणतो भेटल सव्वा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं आपण मुलच्या गुन्ह्यात, रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं आपण मुलच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटल सव्वा मी गुन्ह्यात, अटक करा हो पुण्यात. भेटल सव्वा मी गुन्ह्यात, अटक करा हो पुण्यात. म्हणतो भेटल सव्वा मी गुन्ह्यात, अटक करा हो पुण्यात. भेटल सव्वा मी गुन्ह्यात, अटक करा हो पुण्यात.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.